नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरी घरच्यांशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते, हिने अजिबातच अथर्वचं ऑप्शन करायचं नाही. हिने आपल्या अथर्वला मरणाच्या दारामध्ये ढकललं होतं. मीराला काही एक अधिकार बनत नाही अथर्वचं ऑप्शन करायचं. ते ऐकून तर मीराला थोडंसं वाईट वाटतं, पण त्या मंजिरी एकदमच त्या मीराचा पान उतारा करू लागतच असते. मंजिरी माया अथर्वचं ऑप्शन करता जेव्हा अथर्व घरात येणारच तेवढ्यात त्याचा तोल जातो, तो खाली पडणारच. तेवढ्यात मीरा त्या अथर्वला सावरून घेते. त्या मंजिरीचा चेहरा तर प्रेक्षकांना एकदम बघण्यासारखा झालेला राहतो. त्या मंजिरीला खूप असं वाईट वाटत राहतं, पण ती तसं काही दाखवून देत नाही. मंजिरी तिथून निघून जाते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मीरा अथर्वला पाणी देत असते. तेवढ्यात अथर्व पण म्हणतो, अजिबातच गरज नाही तुला मला पाणी द्यायची, मला हात आहे, मी माझ्या स्वतःच्या हातून पाणी घेऊन घेईल. तू चालती हो बरं इथून, तू माझ्या रूममध्ये का बरं आलीये, तू निघून जा इकडून. तेवढ्यात मीरा बोलते, वेदाचे बाबा असं प्लीज तुम्ही करू नका ना, तुम्ही माझ्यासाठी पाणी नका घेऊ, पण वेदासाठी तर पाणी घ्या, वेदाला कसं वाटेल बरं तुम्ही पाणी पिलं नाही तर. तेवढ्यात अथर्व बोलतो, चालेल ठीक आहे, मी पाणी फक्त आणि फक्त वेदाकरता पित आहे असं म्हणून अथर्व ते पाणी प्यायला घेणारच. तेवढ्यात तिकडून मागून मंजिरी येते. मंजिरीला पुन्हा ते सगळं बघून एकदम संताप होतो. आता मंजिरीला काही राहत नाही. आता मंजिरी सरळ त्या मायाच्या खोलीमध्ये जाते. मंजिरी म्हणते त्या मायाला, तुला काय अक्कल आहे का नाही? तुझी अक्कल काही घाण ठेवायला गेली का? तिकडे ती मीरा तिचे सगळे प्रयत्न चालू ठेवते आणि तू इथे कशी वागते बरं? तू अजिबातच काही एक पाऊल उचलत नाहीये. ती मीरा सगळे तिचे प्रयत्न चालूच ठेवते, ती अथर्वचं मन जिंकायचा प्रयत्न करते आणि तू इथे हसत बसलीये. तू नुसते एका जागेवरती बसून राहते. ती मीरा पाय किती प्रयत्न करते, तू पुढे काय करणार आहे? तुला पण काहीतरी प्रयत्न केलं पाहिजे अथर्वचं मन जिंकण्यासाठी, नाहीतर मी तुला मागच्या वेळेस बोललेच होते का ते मागच्या वेळेसचं बोलणं तू विसरली का? माया पण म्हणते, प्लीज तुम्ही मला थोड्या वेळाकरता अजून जास्तीचा वेळ द्या, मी असं काहीतरी करते ना ती मीरा या घराच्या बाहेर चालली जाईल, अथर्वच्या जीवावर पण बेतेल, मी असं काहीतरी करते, पण प्लीज तुम्ही मला थोडासा जास्तीचा वेळ द्या. तो सूर्यास्ताचा वेळ एकदमच कमी होता. तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, आता जास्तीचा वेळ बीळ काही नाही, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे, पण तुझ्याबरोबर मी काय करेल ना याचा तू स्वप्नात पण विचार करू शकणार नाही माया. आता मंजिरीला तर प्रचंड संताप झालेला राहतो. आता मंजिरी काहीतरी एकदम खतरनाक प्रकार करणार राहते. आता अथर्वचं पण हळूहळू करत ती मीरा मन जिंकणार राहते. आता अथर्वचं मीराने मन जिंकल्यावरती मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येतो हे पाहणं फार रंजक ठरणार आहे. आता या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फारच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतं मालिकेबद्दल कमेंट करून सांगायला विसरू नका आणि डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.